कोळी समाजाला विना अट जात प्रमाणपत्र मिळावं या मागणीसाठी अकोला येथील विजयकुमार घावट यांनी गेल्या 10 दिवसांपासून बेमुदत आमरण उपोषण केलंय. अकोला येथून जवळ असलेल्या घुसरवाडी येथील देवगाईच्या मंदिरात विजयकुमार घावट उर्फ झंका पाटील यांनी maharashtraतील सर्व वंचित अनुसूचित जमाती, कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी ढोर, कोळी टोकरे, कोळी समाजाला विना अट जात प्रमाणपत्र मिळावं या मागणीकरिता 14 ऑगस्टपासून बेमुदत उपोषण सुरू केलंय. कोणत्याही प्रकारच्या जाचक अटी न ठेवता सरसकट ahmednagar जिल्ह्याच्या धर्तीवर सर्व अनुसूचित जमातीतील वंचित समाज बांधवांना जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी घुसरवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार घावट हे गेल्या 10 दिवसांपासून उपोषणाला बसले असतानाही अद्यापपर्यंत त्यांच्या उपोषणाची शासनानं दखल घेतली नाहीये. गेल्या 10 दिवसांपासून आमरण उपोषण करणारे उपोषणकर्ते विजयकुमार घावट यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली असून प्रशासनाने लवकरात लवकर या उपोषणाची दखल घ्यावी, अन्यथा उपोषणकर्ते यांचं काही बरं वाईट झाल्यास प्रशासन जबाबदार राहील. तसेच उपोषणाला अकोला तहसीलदार आणि तलाठी यांनी भेटी देऊन उपोषण सोडावं असं म्हटलं, मात्र जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण असंच सुरू राहील असं उपोषणकर्ते विजयकुमार घावट यांनी म्हटलंय.
मी विजयकुमार भिकाजी घावट, झंका उर्फ झंका पाटील, या घुसरवाडी गावामध्ये दिनांक 14/8/2024 पासून आमरण उपोषणाला बसलेला आहे. माझी एकच मागणी आहे की maharashtraतील सर्व अनुसूचित जमाती, कोळी महादेव कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी इत्यादी अनुसूचित जमातीला जाचक अटी न ठेवता ज्याप्रमाणे ahmednagar जिल्ह्यामध्ये कोळी नोंदी असून त्यांना कोळी महादेव जमातीचे प्रमाणपत्र मिळते, त्याच धर्तीवर माझ्या संपूर्ण maharashtraतील आदिवासी जमात बांधवांना प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र मिळाला पाहिजे, यासाठी आमरण उपोषणाला बसलेला आहे. याकरता नायब तहसीलदार स्वप्नाली काळे मॅडम येऊन गेल्या, त्यानंतर कवळे साहेब तहसीलदार येऊन गेले. त्यांनी आम्हाला विनंती केली की बा तुम्ही उपोषण मागे घ्या, पण मी त्यांना एकच सांगितलं की बा माझं जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी माझं उपोषण मागे घेणार नाही. माझं एकच म्हणणं आहे की जवळच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रमाणपत्र मिळतात, वाशिम जिल्ह्यामध्ये मिळतात, अमरावती जिल्ह्यामध्ये दर्यापूरला मिळतात, जळगावला मिळतात, मग आमच्या अकोल्यालाच का? तर माझं असं मत आहे की बा इथले जे आमचे डॉक्टर शरद जावळे आहेत यांच्यावर राजकारणी लोकांचा दबाव असल्यामुळे ते आम्हाला जाणून बुजून परेशान करत आहे असं माझं मत आहे.
प्रतिनिधी मोहम्मद जुनेद, news today 24, Akot, Akola.